तर नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा स्वागत आहे. भावांनो, मी तुमच्यासाठी आज खतरनाक वेडिंग इन्व्हिटेशन मराठी लग्नपत्रिका तयार केले. भावांनो, ही ही पत्रिका फुल म्हणजे फुल एडिटेबल दिलेले आहे. तरी भावांनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण यामध्ये जे फाईल दिले आहे त्या जे फाईलचा पासवर्ड हा व्हिडिओमध्ये दिला आहे. तरी व्हिडिओ स्किप करू नका आणि आपल्या भावाला सपोर्ट करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भावांनो, सगळ्यात आधी मी तुम्हाला जे फाईल दिले आहे ते जे फाईल ओपन करायचे. ओपन केल्यानंतर या तीन डॉटवर क्लिक करायचं आहे. तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर इथं open P L P file म्हणायचं आहे. इथं जी मी तुम्हाला फाईल दिली आहे ती ओपन करून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. असा इंटरफेस दिसल्यानंतर सगळ्यात आपण पहिला एक एक लेअर बघून ओपन करून घ्यायचे. आणि हा हे बघू शकता, हा तुम्हाला बॅकग्राऊंड दिलेला आहे. हा बॅकग्राऊंड फुल म्हणजे फुल एच डीमध्ये दिलेला आहे. त्यानंतर आपण प्रत्येक लेअर ही ओपन करून घ्यायची. बघू शकता, फुल म्हणजे फुल एच डीमध्ये दिलेले आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही सर्व चेंजेस करू शकता. भावांनो, या नावास हे मुलाचं नाव आहे, त्या नावाला आपण इन्फिनिटी फॉन्ट वापरला आहे. भावांनो, तुमच्याकडे इन्फिनिटी फॉन्ट हा असेलच. त्यानंतर बघू शकता, हे बघा, सर्व जे सर्व तुम्हाला पूर्ण एडिटेबल दिलेलं आहे. त्यामध्ये इथं हे जे मी काही फॉन्ट यूज केले आहेत ते साधेच फॉन्ट आहेत, फक्त मराठी टायपिंग करून हे करायचं आहे, टायपिंग करायचं आहे. त्यामुळे सर्व फुल एडिटेबल आहे, तुम्हाला काही अडचण येणार नाही. भावांनो, जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ला व्हिडिओला लाईक करा. भावांनो, तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत असतो आणि तुम्हाला आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की सांगा कमेंट करून. हे बघू शकता, फुल म्हणजे फुल एडिटेबल दिलेले आहे. ह्यात सर्व काही तुम्ही चेंजेस करू शकता आणि तुम्हाला जर कोणाचे ऑर्डर आले असेल तर तुम्ही यामध्ये चेंजेस करू शकता. एक मिनिट, हे बघ, फुल म्हणजे फुल एडिटेबल दिले आहे. सर्व तुम्ही यामध्ये चेंजेस करू शकता, तुम्हाला पाहिजे तिथे. भावांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा आहे. यासाठी मी तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ व्हिडिओ घेऊन येत असेल.